मैं भी नाचूं, मैं भी नाचूं, मनाऊं सोने यार को, चलूं मैं तेरी राह बुल्लेया.
Pune शहराजवळील फुलगाव येथील लोकसेवा प्रतिष्ठान संचलित लोकसेवा कॉलेज ऑफ फार्मसीच्या द्वितीय वर्षाच्या विद्यार्थ्यांनी प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांसाठी fresher पार्टीचं आयोजन केलं होतं. 28 डिसेंबर रोजी ही पार्टी झाली. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या संकल्पनेतून व महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या fresher पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. शिक्षण, आपली परंपरा, आपली संस्कृती यांचा अनोखा मिलाफ या फ्रेशर्स पार्टीमध्ये दिसून आला. प्रथम वर्षात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसोबतच या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या प्रमुख पाहुण्यांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सरस्वती देवीचं पूजन करण्यात आलं. यावेळी द्वितीय वर्षातील खुशी मोरे व सुप्रिया कोळेकर यांनी गणेश वंदना सादर केली, तर निश्चल आंबेकर यानं गीत गायलं. नृत्य, खेळ व गाणी असे विविध उपक्रम यावेळी घेण्यात आले. प्रथम वर्षातील नव्यानं आलेल्या विद्यार्थ्यांनीही यामध्ये सहभाग घेतला. विशेष सादरीकरणासाठी प्रथम वर्षातल्या साक्षी गायकवाड व संदेश सानप या विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन गौरवण्यात आलं. तर मिस्टर fresher 2024चा किताब शिवराज ओढान आणि मिस freshers 2024चा किताब प्राची भोर हिनं पटकावला. यावेळी प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं व द्वितीय वर्षांच्या विद्यार्थ्यांचं आणि शिक्षकांचं आभार मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कावेरी साकोरे तर आभार सुप्रिया कोळेकर हिनं मानले. या कार्यक्रमाचं नियोजन प्राध्यापिका सोनाली चव्हाण यांनी केलं आणि या कार्यक्रमासाठी प्राध्यापक अफरोज मुलानी, प्राध्यापिका दीपाली भंडारी, प्राध्यापिका ऋतुजा कुलकर्णी, प्राध्यापिका पूनम गवारे, प्राध्यापिका यशस्वी मुळे या शिक्षकांनी तर मारुती पाटील, मंगेश जगताप, अतुल घोडके, रोहिणी शिंदे, गणेश साखरे व इतर कर्मचाऱ्यांचेही विशेष सहकार्य लाभलं.